ही आहे जांभूल आणि खाली बघा किती जांभळा पडलेत. आणि बघा गावचा आपला रानमेवा, हे बघा खूप जांभळं पडलेले आहेत आणि गोडसुद्धा आहे. तर ही आहे जांभूल. नमस्कार मंडळी, सकाळचे 7 वाजले आहेत ना, मी आलो आहे जांभलीवर. आमच्या घराच्याच बाजूला जांभूल आहे, तर म्हटलं चला काहीतरी जांभूल वगैरे पडलेले असेल तर त्यानिमित्ताने मी आलो जांभलीवर. तर बघूया, ही आहे जांभूल आणि खाली बघा किती जांभळा पडलेत. आणि बघा गावचा आपला रानमेवा, हे बघा खूप जांभळं पडलेले आहेत आणि गोडसुद्धा आहे. तर ही आहे जांभूल, उंच जांभूल आहे, हा कंपाऊंड आहे. तर बघा एवढी जांभळं पडलेत, तर आपल्याला ही टिपायची आहेत, काही पाडायची गरज नाही, कारण का सकाळी जांभळं खूप पडतात. हे बघा जांभळं पडले, हे बघा मंडळी, अतिशय म्हणजे रात्री पडलेले असतील कदाचित, कारण का रात्री हवा वगैरे चांगली सुटलेली आहे, त्याच्यामुळे ही पडलेली असावी. पण आहेत जांभळं बघा भरपूर पडलेत आणि पाऊस सुटलोय. हा बघा पावसाचं शायद आज आगमन होईल की काय, पाऊस सुटलोय, असं पूर्ण निसर्ग भरून आलाय. आणि आणि सकाळ पण आहे, त्याच्यामुळं थोडं पावसाचं वातावरण वाटतंय. पण मी आलोय जांभळा टिपायला. ताजीच टिपतोय अजूनपर्यंत. इकडे पण पडते, टिप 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 पडण्याचा आवाज येतोय.
गावचा रानमेवा. आणि मे महिन्यात कोण काय उपाशी नाही राहत, कारण का बरंच काय खायासाठी असतो. आता जांभली, काजूंचा सीझन गेला, आंबा वगैरे सुद्धा आलेत, आंबे वगैरे आहेत सध्या. जर बघा, दाखवतो तुम्हाला आंबे वगैरे कसे तयार झालेत. बघा, या ठिकाणी सुद्धा आंबे आहेत, इकडे सुद्धा अजून आंबे आहेत. हे बघा, आंबे वगैरे तयार झालेले आहेत प्रत्येक झाडावर. असे आहेत तोतापुरी, म्हणजे आम्ही मुंबईचा आंबा बोलतो. या बाजूला चिकू आहे. तर चला, आपण जांभळा टिपायला आलो होतो, पहिले जांभळा टिपून घेऊ, कारण का स्पेशल स्पेशल आपण ब्लॉग बनवतोय गावाला. गावच्या बाजूलाच असल्यामुळं जास्त लांब जाण्याची गरज नाही. तर म्हटलं चला, सकाळी मच्छीवाली गावात आली होती, त्यामुळे बाजार झाला, जाग आली. काल संध्याकाळी आलो होतो तर खूप पिकल्यासारखं वाटत होती, तर बोललो सकाळी आल्यानंतर आपल्याला खूप जांभळं भेटतील. तर त्या मुलं सकाळी उठलो आणि बाजूला आलो. आल्यापासून दोन तीन वेळा खाल्ली होती जांभळं. ते एक साईडला दगडी उठवतो, म्हणजे पाय नाही माझंच भेटणार. बघा. इथं काय तर मंडळी बघा, एवढी जांभळा मी पडलेली टिपलेली आहेत. तर चला, बस झाली सध्या तरी एवढी. तर घरी निघतोय मंडळी, खाण्यापुरती भेटलेत. आता जर लागलीच तर येऊ आपण. बघा, मस्त वातावरण आहे आणि पावसाचं वातावरण झालं, पावसाचं वरती वातावरण झालं आहे. आणि ही सुद्धा जांभूळ आले आणि आपण त्या जांभळीवरचं खाल्लं होतं. तर चला मंडळी, आता आपण जाऊया घरी.
कारण का जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला जांभळं भेटली. आणि ही थोडा छोटी फणस आहे, फणस आले, फणशीचं झाड, इकडं जास्वंदीचं झाड आहे. आणि आपण आता आमचा विहिरीवर जाण्याचा रस्ता आणि ते गावात जाण्याचा रस्ता. तर चला मंडळी, आपण आता हे बघा गावच्या शेजारचा आंबा काही जास्त आहेत नाही, पण गावच्या शेजारी जे आंबा आहेत ते सुद्धा आलेत. परिसर आहे आजूबाजूचा. मंडळी, घराच्या जवळ आलोय आणि रेशमा आणि उजलला आता जांभळं दाखवतो. चला. पावसाने केली सुरुवात. पावसाचं वातावरण भरून आलं होतं, पण पाऊस आता थोड्या वेळाने कदाचित येण्याची शक्यता आहे. तर पाऊस आलाय, थेंब थेंब पडतोय, एवढं ढग भरून आलेत ना आज. हे बघा, पूर्ण ढग भरून आलेत एकदम आणि लाईट लाईट पाऊस पडतोय. हे बघा, खाली टिपके पडलेत, तर कदाचित पाऊस येण्याची शक्यता. तर बघू पाऊस येतोय काय. ओजल, हो का, ढग भरून आलेत आणि हलकासा पाऊस पडतोय. ओजल, चला फायनली घरात पोचलो. ओजू बघ ये, काहीतरी आणलाय. हा बघ, जांभळं आणलेत वत. हे बघ, तुला खायला जांभळं आणली. हा ना, सकाळ सकाळी हवा पडतं ना रेशमा, तर भरपूर. त्यांना आता धुवून ठेव. हे बघ ओजू, जांभळं आणले.
पप्पाने किती सगळी जांभळं आणला, रोजूला आवडतात ना.
हे बघ, खायसाठी जांभळं. त्यांना धू आणि मस्तपैकी खायला बसा.
मी धुवून देते बाबू तुला, अशीच नको खाऊ, मी धुवून देते.
तर चला मंडळी, भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी उठून जांभळं आणायला गेलो होतो, तर म्हटलं चला हा एक ब्लॉग बनवू, कोकणचा रानमेवा आणि जांभळं भेटली. गेल्या वर्षी आम्हाला काही खायला नव्हता भेटला एवढा. कुणाला? काकीला?
हा, काकीला देऊ.
हां, थांब, जातोय द्यायला. तर चला मंडळी, बाय, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.